व्यवस्थित जगलो आणि यांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे, त्यांना तुमच्यासाठी काम केलं.
दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए.
वा, असं काम पाहिजे हे खास. तुम्ही चार टाळकरी एकदम सुंदर आणलेत, म्हणजे गेलं महाराज तर उचलाय. म्हणजे गेलं वा तर खांदेकरी नको का? हे खांदेकरी खास आहेत. हे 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 म्हणजे मडकेवालं आणि तुम्ही वाट लावाय. तुम्ही पाहिलं सन्मौतीला निघाल्यावर खांदेकरी मागचं म्हणते पुढच्याला, दमानं चल, नाले आल्यावर मला सांग, म्हणतं का नाही मागचं? आता मी म्हणतो मागच्यानं पुढच्याला म्हणण्यापेक्षा वरच्यानं म्हणाय पाहिजे चौघही दमानं चला. वरच जर बोललं खालचे जगतील का? असू दे, आता सुनायत म्हणून बोलतो, बऱ्याच सुनाय. तुम्ही सासूला नवा लुगडं कवा देत्या? अय! म्हातारी आंघोळीला काय म्हणजे मेल्यावर गेलेत काय मध्ये, आणि ती जिवंतपणे दिलं पाहिजे. सहज आहे काय बरं, आई परत नाही, आई परत नाही. तुम्ही पहा बरं, स्वामी तिन्ही जगाचा. आता सहज आहे का? काही ना असं वाटतं, काही सुनांना वाटतं मग मी गेल्या गेल्या सासू मारावं. बरेच सुनाचं मत आहे मी गेल्या गेल्या सासू खपावा आणि आई राहावा. देव उलट करीत, सासू ठुतो आईच घेऊन जातो. याला उत्तर कळलं का? ती कर्मगती. ते काय मरण कुणाच्या हातात आहे का? तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला असं भ्रम होते माझं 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 माझं. अहो माझं काय, तेच माझं नाही.
देह हे काळाचे धन, कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? येथे मनुष्याचे काय आहे?
असंच काम आहे. तुम्हाला टाळ्या वाजवायची गरजच नाही, एकदम आपापच वाजवत येत. आणि हे चौकदार कुठून आणले? सोमठाण्याहून आणले तिकडून. मी म्हणतोय, मी ह्यांना दोन चार वेळेस पाहिलंय, इतका वयानुसार इतका ताल सोपं आहे का? बरं, नट नट हलत आहे, एक सुद्धा पार्ट राहत नसेल इतका हलते का? हे बघा, एक आनंद येतो. की नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
ओ नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगी, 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 कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
खास काम आहे यांच्या सगळ्यासाठी एकदा टाळ्या वाजवा बाबासाठी. आणि आता तुम्ही तोंडाला मास्क बांधलेत, मजा नाही. तुम्ही एवढ्या खेटून बसल्यात पण तरी बांधलेत. आणि सहज आहे का सिरियसली म्हणून थोडं तोंडाला बांधलंच पाहिजे. तो सरकारचा नियम म्हणून नाही, पण सरकारनं जे तुम्हाला नियम घालून दिलाय तो कसा आहे माहिती का? तुम्ही सुरक्षित राहा म्हणून तोंडाला मास्क, हाताला सॅनिटायझर आणि अंतर ठेवणे हा नियम आहे. हा जर नाही पाळला तर धोका आहे. काही लोकांचं असं मत आहे कोरोनाच नाही, सोशल डिस्टन्सिंग. आता इथं आहेच का? एक फूट सुद्धा अंतर नाही. आता एवढे खेटून बसले तर आता बाजूला सरकून उपयोग काय? पण तुम्ही सगळ्या गावातले आहेत म्हणून धोका नाही. आणि सहज आहे का साहेब, तुम्ही गावकरी आहात, गावातले माणसे, परिसरातले माणसे, जर तुम्हाला परिसरात कुठं धोका दिसला असता कार्यक्रम केला नसता. पण इथं काहीच नाही, मग करायला काय हरकत आहे? आता काही गावात असं झालं, आम्ही 4 लाख रुपये आमच्या मामांनी खर्च केलाय आणि सप्ताहच बंद झालाय महाराज. पहिले 4 लाख रुपये महाराजांना कपडे, वारकरीला कपडे, कपडे कपडेच नुसते लाख रुपयाचे ड्रेस शिवून हौस होती करायची. आणि नेमकं कोरोना आलाय. आता साधा स्वभाव उद्या का आलाय, याला उत्तर आहे का? हे असं का घडतं? माणसाला हौस असते, पण तुम्ही बा करताना देवाची पूजा म्हणून केली, पण आता ही संकट आहे, याच्यावर मात करता येते. फक्त थोडं अंतर ठेवायचा. तुम्ही माहीत असेल कोणी कुणाचं नाही, कोणी कुणाचं नाही, त्याला पुरावा आहे का? इथं इतके मेले, येथे वरून नाही आले अवतार, इरते पामर, त्याला 9 मर गए, 10वी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. परत मरावंच लागेल. पण मी कोणत्या जिल्ह्यात जन्माला आलो, गाव कोणतं आणि मला जायचंय कुठं, परत यायचं नाही, अजिबात नाही. आता काही म्हणतील मला परत यायचंय, अजिबात नाही. जे आले ते आले, आता परत गेल्यावर येणं, आणि जरी आले 2021 नाही आहे का परत? परतही आले पण परत महाराष्ट्र नाही. मग कुठंही जे जपानमध्ये जन्माला आले, उपयोग काय? पाकिस्तानात आले, अर्थ काय? अमेरिकेत आले, उपयोग काय? कीर्तन नाही ना, मग काय? स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा. आता तुम्हाला चान्स चांगला आहे बरं का. महाराष्ट्रात 2च ग्रामपंचायत खास आहे. तुमचं गाव तरी 100% हागणदारी मुक्त नसेल, 80% आहे. 20% लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करायचं काम. का करायचं? हे बघा, घरात 3-3 मोबाईल आहे. 15,000चा एक मोबाईल, ती 3 मोबाईल घरात आहे. 45,000चे मोबाईल घ्यायला पैसे शेतकऱ्याला, आणि तो ग्रामसेवकला म्हणतोय संडासचे पैसे नाही आले. स्वतः अहो महाराज, लक्ष्मी सारखी पत्नी घरात आहे, तिच्या गळ्यामध्ये 3 तोळे सोनं आहे. घरात मुलगी आहे, तिला मोबाईल आहे 15,000चा, ती कॉलेजला जाते लेकरू, तिला सकाळी उठायचंय आणि घरात काय नाही.
ही दरिद्री अवस्था आहे. मी म्हणतो शहाणा बाप, आता मी आहे बाप, मला मुलगी आहे, मी काही असं नाही, मला मुलगी आहे. मग तळतळ वाटायला काय झालं? मी 3 ठिकाणी संडास बांधलेत महाराज, चौथं राहिले आज. वडिलांना बांधून दिलं, भावाला बांधून दिलं, मी संगमनेरला राहतो तिकडेही बांधले, आणि आता फक्त एक आश्रमावर राहिले, तेवढं बांधून दिलं की झालं काम. काय लागलं त्याला? माणसाने केलं पाहिजे संडास बांधायला. अहो, माणूस इकडे किती पैसे खर्च करतो, पण ज्याच्यासाठी करतोय त्याच्यासाठी. आता 80% झाले. आता तुमच्यासारखे माणसं गावाला आहे, सहज आहे का? महाराष्ट्रात दोनच ग्रामपंचायत, दोन दोन म्हणजे टॉप, दोन म्हणजे कोणत्या? उत्तर आहे का? एक बहिवरे बाजार आणि एक पाटोदा, एक पेरे पाटलाचं गाव आणि एक पोपटराव पवारांचं गाव. मग महाराष्ट्रामधल्या दोनच ग्रामपंचायत टॉपला का, बाकीच्या का नाही? याचं कारण गावाचं सहकार्य कमी. माणसाला इच्छा असते पण गावानं सपोर्ट केला पाहिजे. आता आपल्याकडे फक्त एकच योजना चालती, रोजगार हमी, काम कमी, निम्यात तुम्ही आम्ही. आता तुम्ही काढणार, मला ती गॅरंटी. मी पुढच्या वर्षी देवा सप्त्याला वाचलो तर येईन, पण पुन्हा तुम्ही नक्की करणार का? तुम्हाला एवढ्या लवकर एवढं सगळं करायचंय आणि कमी वेळात करायचंय. आता बघा, 80-80 वर्ष लोकांचे जीवन गेले, 60 वर्ष झाले, काहीच्या इकडे आमच्याकडे 45 वर्ष झालं, म्हणजे काहीला 60 वर्ष झाले काही नाही कळलं, काहीला 40 वर्ष ग्रामपंचायत ताब्यात आहे काही नाही कळलं. पण आता ज्यांना कळलं त्यांना सगळ्यांना सपोर्ट करायचा. मी म्हणतो आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नास. आई ऐका बरं का, गळ्यात फुटका दागिना नसावा, फुटका मणी नसावा, पण घरात काय पाहिजे? आहे का नाही? ते सोन्याला तुझ्या आग लाव तिकडं, सोनं बिन तुझं सोनं कोणतं आहे? घरात मुलगी सोनं, मुलगा सोनं. म्हणून मी खोटं बोलत नाही, आमच्या बीड जिल्ह्यातली कथा आहे. बीड जिल्ह्यातलं इथं कोण नाही ना. महाराष्ट्रात नंबर 1चा जिल्हा बीड, ऊस तोडा आहे. कोणताही कारखाना असू द्या, ऊस तोडा आमच्याच अवलादी. एवढी एवढी बायको, एवढा एवढा नवरा चालला कोयतं घेऊन ऊस तोडाय. तुमच्याकडे थोडं प्रसन्न आहे. आता तुमच्याकडे का प्रसन्न आहे उत्तर कळलं? उपजताच भारी काम आहे, उपजताच. तुम्ही म्हणता का तुम्हाला पूर्वीपासून पाणी भरपूर आहे, नव्हतं मध्ये थोडं कमी होतं, नद्या होत्या, कॅनल बिनल आले. ज्यांना तुम्हाला कॅनल दिले ते तुमच्याच जिल्ह्यातले माणसं. ज्यांना दिलं तुम्हाला, अहो पैठणच्या धरणाचं पाणी नांदेडला आणलं, पैठणून विसापूर आलं का नाही सगळीकडे. आम्हाला कुठं पाणी? मी त्या दिवशी लातूरला गेलतो, अलीकडमध्ये बीडमध्ये आलो, मी एकाला विचारलं पाण्याच कसं काय चाललंय, <laughs> ते म्हणलं टाकून प्यायला पाणी नाही. मॅडम मग कसं पिता हो? म्हणले 15ला बाटली घ्यावं लागते, 55ला क्वार्टर घ्यावं लागते, दोन्ही मिक्स करून प्यावं लागतंय. असे दरिद्री विचाराचे लोक आहे. अर्थ काय? तसं उत्तर आहे का? बसलेले सगळे शेतकरी, वारकरी, टाळकरी, गायक, वादक, पकवाजा देणार, हो चोपदार, माईक सिस्टीमवाले, मुलं नापास झालेले पोरं, बापाला उचलून आपटणारे पोरं, सासूला न सांभाळणाऱ्या सुना, प्रेम करणाऱ्या पोरी नाही ना, आता ते नाही, आता उत्तर आहे का? मी का बोललो? अरे काय करायचं, हे शरीर पुन्हा आहे. आता ऐका, नासक्या शरीरावर कुणी प्रेम करतं, देवावर प्रेम करावं. देवा ए देवा तैसा करी उपकार, देहाचा विसर पाणी मज, देहाचा विसर पाणी मज. ओ देवा तैसा
करी उपकार, देहाचा विसर, देहाचा विसर.
हा देह माझा नाही, ही नासकं शरीर आहे, ही नासकं आहे आणि या नासक्या शरीराला माझं म्हणायचं. ही नासकं आहे, इतकं आहे, याला जाळल्यावर जळत सुद्धा नाही नीट. याला राखेल टाकावं लागतं, टायर टाकावं लागतात, लाकडाची सोबत एक तवा चढत. नाशिवंत देह
नाशिवंत देह
नाशिवंत देह हे नासकं महाराज, हे इटकं आहे आणि याला काय जपायचं? तुम्हाला सहज सांगा, याला काही नाही करायचं. हे ज्याच्या हृदयात आहे तो जीव आहे, जीवच ईश्वर आहे. याला हृदयाला चालवणारी शक्ती कोण आहे? ईश्वर आहे. उगाच सहज आहे का? पोरग म्हणलं ए ए पोरग म्हणलं आजी मला बाहेर जायचं संडासला, मला भीती वाटते. म्हातारी म्हणली मोबाईल घेऊन जा. म्हणलं मोबाईलला चार्जिंग नाही. म्हातारी म्हणली बॅटरी घेऊन जाय, तुम्हाला घरातच लाईट नाही. ती मागचे बंद करा बरं, चोपदार बाबा. म्हातारी म्हटली अरे तिथं पोल खाली जाय. तो म्हणला पोलवर बल्ब नाही. विठाला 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 विठाला.
पोरग तर रडायला लागलं. आजी म्हणले, हे थांब तर, तुला मी मेणबत्ती देते. म्हातारीने त्याला मेणबत्ती पेटवून दिली. ती म्हणली, जा तू मेणबत्ती ठेवी, तुझा कार्यक्रम झाल्यावर ये. त्या पोरांना अशी मेणबत्ती हातात घेतली आणि दमान चाललं. त्याचे 2-3 मित्र आले, त्यांना वाटलं याचा वाढदिवस आहे. ते सगळ्यांनी मोठे नारडले, हॅपी बर्थडे टू you. आता होती ती मेणबत्ती दिली ना, ही लागलं रडायला, याला अर्जंट जायचं. ते म्हणलं मेणबत्ती का म्हणे जवळी? ते म्हणले आम्हाला वाटलं तो वाढदिवस आहे. ते म्हणलं मग केक खाऊन जा, थांबा आता. परत जीव काढू काढू पळायची. म्हणले तुला केक नको काही नको बाबा, विठाला विठाला. पोरं काय विचारतील बरं असं नाही. काल पोरग रडत होतं, आजी म्हणली का रडतो नाथाला? नातू म्हणला मम्मी तिच्या लग्नातला मला अल्बम दाखवित नाही. ती म्हातारी म्हणली तुला अक्कल आहे का, तिच्या लग्नातला अल्बम तुला का उपयोगाचा? तो म्हणला मा फोटो पाहायचा मला. आजी म्हणली तुझ्या पाया पडते, तू तिच्या लग्नामध्ये कसा असते? तो म्हणला मग कुठे गेलतो आता काय सांगा. इतकी उलटी पोर आहे. आणि पोरं हे बघा, पोरच ही धन आहे, तुम्हाला खोटं बोलायचं नाही, ही खरं धन आहे. ही जी गावातलं आहे ना, ही खरं धन आहे आणि ह्या धनासाठी जपलं पाहिजे. आता ही वारकरी मंडळी टाळकरी आलीत ना बाबा, तुम्ही एक करायचं, एवढं मोठं गाव आहे बाजाराचं, याच्यातले टाळकरी वारकरी आणि वादक आहे दोन्ही बी. उगाच सहज यांचं 2-3 दिवस पाहिले ना तुम्ही, फक्त एक करायची, यांना विनंती करायची, इथून कुठेही सप्त्याला जात जा, पण संस्था इथं काढा आणि आमचे 10-12 पोरं शिकवा. आहेस ना? वा, तुम्ही म्हणजे भारी काम झालं, तुमच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. संकल्प आहे. आता ऐका बरं का, तुम्हाला सगळं मिळेल महाराष्ट्रात, पण हे मिळणार नाही. हे धन आळंदीत सुद्धा राहिलं नाही. आळंदीत फक्त बाजार झाला. आळंदीत असं 20,000 भरा, पोरग टाका, 5 वर्ष ठेवा आणि काहीच येत नाही जा. शिकविलंच नाही ते येईन कुठून? गुरुजी दर दिवस बाहेर फिरतो कीर्तनाला, मग पोराला शिकवायचं कोणी? महाराज, मुलांचं आयुष्य बर्बाद करायचा अधिकार आपल्याला नाहीच. काय अधिकार आहे? मास्तरांना शाळेमध्ये पोराला शिकवलं नसतं तो पहिलीतून दुसरीत गेला नसता, दुसरीतून तिसरीत गेला नसता. मास्तरनं त्याचं कर्म केलं, पोरग प्रॉफिटमध्ये आलं, कलेक्टर झालं, CA झालं, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं. याचं एकमेव कारण का कोण आहे? मास्तर आहे. मग पोरं तुमचे खरे शिल्पकार कोण आहेत? गुरुजी. आणि गुरुजीच्या अगोदर कोण देव आहे तुम्हाला? आई आणि बाप. बोलाय कोणी शिकवलं? आईनं. चालाय कोणी शिकवलं? पप्पा. बरोबर आहे. मग आई काय करते? असू दे. पोरं उत्तर आहे का तुम्हाला? आजी जास्त आवडते का आई? हा, आई. मग आजी गेली भूकंपात.
आजीने नुसता वनवास. आजीने फक्त म्हणायचं मा वाघ आला, मा वाघाचं पिल्लू आलं. काय वाघाचं पिल्लू? ती म्हणतं आई आवडत विठाला विठाला विठाला. असू दे, मुलांना ते अधिकार आहे, मुलं बोलतील, पण तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या. तुमची संस्कृती गोड आहे तरी पण सहज आहे का आपल्या गावामध्ये एवढा नेम चालला पाहिजे, एवढा नेम चालला पाहिजे. तुमचं वर्ष किती आहे? किती दुसरं? हा, मी तर म्हणतो सप्त्याची 100 वर्ष पूर्ण व्हावी. अजून किती? अजून किती? 98, 98. आणि 98 वर्षाला आपण जीवन पाहिजे. आपले ते 10% जरी असले ते बस झालं. अहो कोणीतरी सांगन आमच्या सप्त्याला शतकपूर्ती सोहळा आहे, शतकपूर्ती सोहळा आहे. आता कोणाला नको आता याला उत्तर आहे का? आमचा सप्ताह चालू झाला, पण गावात सप्त्यात किती लोक बदलले जातील?